आज बनवली होती दुधाची बर्फी, जी खायला टेस्टी तर आहे, सोबत हेल्दीसुद्धा आहे. तर झालं असं, आमच्या गोठ्यामध्ये एक गाय जनली होती आणि तुम्हाला माहीतच असेल, गाय जनल्यावरती पहिले 3 दिवस गायचं जे दूध असतं ते फुटतं, त्या दुधाला खरवस असं म्हणतात. आणि ते 2-3 लिटर घरात असंच पडून होतं. म्हटलं चला आता त्याची बर्फी करूया. त्यासाठीच मी ते छान उकळून घेतलं आणि पुरणाच्या चाळणीमध्ये त्याचं जे एक्सेस दूध होतं ते सगळं काढून घेतलं. आता तोपर्यंत माझ्या दिवाबत्तीचा टाईम झाला होता, मग म्हटलं पहिलं ते करूया आणि स्वयंपाकाला थोडा टाईम बाकी होता, मग तोपर्यंत मी हे मिक्सरमधून छान असं बारीक करून घेतलं. त्यानंतर मी स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि सगळं आवरल्यावरती पुन्हा लागले आपल्या रेसिपीकडे. इथे ना ते जे मी सगळं बारीक केलेलं मिक्सरमध्ये ते एकदम क्रीमसारखं दिसत होतं, म्हणजे असं वाटत होतं की आत्ताच खावं की काय. आणि त्यानंतर मग मी ते सगळं छान असं परतायला ठेवलं. आता हे आपल्याला पूर्ण आटून घ्यायचं आहे, जोपर्यंत याचा असं घट्ट गोळा बनत नाही ना तोपर्यंत ते आटवायचं आहे. मला हे करायला अर्धा तास किंवा पाऊण तास असं लागला. तर त्यानंतर एकदम रेडी होतं. त्यात मी मस्त असं साखर टाकली. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही थोडी जास्त टाका. आणि तेव्हा पूर्ण साखर पगळेपर्यंत नाही याला हलवत राहायचं. त्यानंतर मला ज्या प्लेटमध्ये काढायचं त्या प्लेटला छान तूप लावून काढून घ्यायचं. वरतून मस्त असं काजू बदाम लावून छान गार्निश केलं. एक तासभर मस्त फ्रीजमध्ये ठेवलं आणि रेडी आहे आपली बर्फी. आता मी कुठलाही पदार्थ ट्राय केला ना की मी पहिलं ते कोणाला तरी खायला देते, म्हणजे मला त्यांनी जर छान कॉम्प्लिमेंट दिली ना की मला खूप छान वाटतं. तर बर्फी खरंच छान झाली होती, तुम्ही पण नक्की ट्राय करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.